श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला नाम स्वामीच्या नामस्मरणाने सुरुवात करते. दोन हजार पंचवीस बावीस सप्टेंबरला नवरात्रीचा पहिला दिवस आहे. या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त लोक दुर्गा सप्तशतीचं पठण करतात. नवरात्रीमध्ये या शुभ मुहूर्तावर या नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये जो कोणी दुर्गा सप्तशतीचं मनापासून या पारायणा या, या दुर्गा सप्तशतीच्या तेरा अध्यायाचं पठण करतो त्याला कोणत्याही प्रकारचं कितीही मोठं दुःख असू दे, चिंता असू दे, संकट असू दे, कोणत्याही प्रकारच्या याच्यावर तुम्ही विजय प्राप्त करू शकता. कितीही मोठं तुमची कठीण परिस्थिती असू दे त्याच्यावर तुम्ही विजय प्राप्त करतात. कारण दुर्गा सप्तशतीचा हा पाठ कधी करावा, तर दुर्गा सप्तशतीचा पाठ जेव्हा आपण खूप एखाद्या अडचणीमध्ये आहोत, आपल्याला खूप चिंता आहेत, आपल्याला खूप दुःख आहेत, कठीण आपला आपली परिस्थिती चालू आहे, तेव्हा दुर्गा सप्तशतीचं पठण केल्याने आपल्याला त्याचे अनेक लाभ होतात. दुर्गा सप्तशतीचं पारायण नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये जो कोणी करेल त्याला कोणत्याही प्रकारे, कोणत्याही क्षेत्रामध्ये, कोणत्याही कठीण परिस्थितीमध्ये त्याला शंभर टक्के दुर्गा सप्तशतीचं पारायण केल्याने माता दुर्गाचा आशीर्वाद मिळतो आणि माता दुर्गाचा आशीर्वाद मिळून त्याला विजय प्राप्त होतो आणि त्याच्या कोणत्याही प्रकारच्या कठीण परिस्थितीमधल्या जे त्याच्या इच्छा असतील तर त्या पूर्ण होतात. तर या व्हिडिओमध्ये मंडळी मी ही माहिती देणार आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीनं, योग्य पद्धतीनं असा चार ते पाच नियम पाळून आपण दुर्गा सप्तशतीचे पारायण कसे करावे ही सविस्तर माहिती देणार आहे. आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी आपल्याला जर दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं असेल तर काय करावे, सुरुवात कशी करावी. जर आपण घटस्थापना करत असतो तर घटस्थापनाची पूजेची तयारी मी आपल्या व्हिडिओवर टाकलेली आहे की घट घटस्थापना कशी करावी, काय करावे, त्याच्या पहिले काय करावे, कशी तयारी करावी, तर मी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला आपल्या मनाची आतून पूर्णपणे पवित्रपणा, शुद्धीकरण करणं खूप गरजेचं आहे. कोणत्याही प्रकारचा आपल्यामध्ये खोटेपणा असेल, जळण असेल, राग असेल, चिंता असतील तर त्या सर्व पवित्र मनाने आपल्याला त्या बाहेर काढायच्या आहे आणि आपलं मन पवित्र करायचं आहे, स्नान करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचं पारायण करताना जो व्यक्ती लाल रंगाचे वस्त्र घालतो, कारण दुर्गा सप्तशतीमध्ये या तेरा अध्यायामध्ये माताने महिषासुराचा वध केलेला दाखवलेला आहे. मधल्या म्हणजे सुरुवातीला कटपचा दाखवलेला आहे, मध्यभागामध्ये महिषासुराचा वध केलेला आहे आणि कुंभ आणि निकुंभ या दोघांचं तीन चार ते पाच अध्याय या दोघांवर अवलंबून आहेत. आणि प्रत्येक अध्यायामध्ये रक्तभंबाळ म्हणजे लालपणा, तिच्या पूर्ण वस्त्र लाल झालेले आहेत, रक्ताने ती पूर्ण लाल झालेली आहे. म्हणून दुर्गा सप्तशतीचं पठण करताना लाल रंगाचे वस्त्र जो कोणी परिधान करून दुर्गा सप्तशतीचं पारायण करतो त्याला अधिक म्हणजे जे दुर्गा सप्तशतीचं मनापासून तुम्ही पारायण करता त्याचं शीघ्र फळ मिळतं. आणि मनापासून तुम्ही हे वस्त्र घालून जर पारायण केलं तर शंभर टक्के कोणत्याही प्रकारची इच्छा असू द्या ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. आता आज पहिला रंग वा वा पांढरा आहे, मग निळा आहे, मग गुलाबी आहे, मग पिंक आहे. वाराप्रमाणे नवरात्रीचे नऊ रंग तुम्ही ते घालूनच तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण करायला पाहिजेत असं काही नाही. लाल रंगाचे वस्त्र घालूनच दुर्गा सप्तशतीचं पारायण करायला पाहिजे, ते आवश्यक आहे आणि हा खरा आणि पहिला नियम आहे. तर स्वच्छ तुम्ही स्नान करायचं आहे, मनाने पवित्र व्हायचं आहे, शरीर स्वच्छ ठेवायचं आहे. दुर्गा सप्तशतीचं जे तुम्ही पूजा मांडणार आहे ते एक फोटो घ्या माता राणीचा किंवा मूर्ती ठेवा, त्याची षोडशोपचार पूजा करा. दुर्गा सप्तशतीचं एक पुस्तक आपल्याकडे पारायणाचं पुस्तक पाहिजे, त्याच्यामध्ये तेरा अध्याय आहेत, नऊ दिवसामध्ये आपल्याला ते कंप्लीट करायचे आहे. आता नऊ दिवसामध्ये तेरा अध्याय आपण कसे कंप्लीट करायचे आहे हे बघा, श्रद्धा आणि भाव खूप महत्त्वाचा आहे. आणि जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचे पारायण करणार आहे तेव्हा चार ते पाच नियम खूप गरजेचे आहे. पहिला नियम आहे लाल वस्त्र घालूनच पारायण करा. दुसरा नियम आहे जेव्हा आपण पूजा अर्चा करतो तेव्हा आपल्याला पा पारायणाला बसायच्या पहिले नवरात्रीमध्ये बावीस तारखेला पहिल्या दिवशी दुर्गा सप्तशतीच्या पारायणाला आपल्याला आरंभ करायचा आहे. पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी आपल्या दुर्गा सप्तशतीच्या पारायणाला आरंभ करायच्या पहिले आपल्या लाल वस्त्र घालून एक आसन घ्यायचं आहे, माता राणीसाठी एक आसन आपल्या बाजूला ठेवायचं आहे. पवित्र मनाने, स्वच्छ मनाने कोणत्याही प्रकारचे टेन्शन, चिंता, वारंवार विचार येत असतील ते सर्व बाहेर आपल्या मनातून काढायचे आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ मनापासून एक माळ जप करा आणि नामस्मरण करा. मग माता लक्ष्मीचा नमस्कार घ्या, माता दुर्गा मातेचं आव्हान करा. मातेला आव्हान करून मातेला उपस्थित म्हणजे आपल्या आजूबाजूला माता राणी उपस्थित झालेली आहे, तिचं आगमन झालेलं आहे असं मनातल्या मनात तुम्हाला माता माता राणीचं स्मरण करून माता राणीला आगमन करायचं आहे, तिला आव्हान करायचं आहे, आसन ठेवायचं आहे आणि प्रत्यक्षात आपल्या पा समोर मा दुर्गा बसलेली आहे असं मनामध्ये ठेवूनच माताच आहे आपल्यासमोर म्हणून पहिल्या दिवशी आपल्याला तेरा अध्याय कसे करायचे, तुम्ही पहिल्या दिवशी दोन वाचू शकता, दुसऱ्या दिवशी दोन वाचू शकता, तिसऱ्या दिवशी तीन दोन वाचू शकता. तीन दिवस लगातार दोन दोन अध्याय वाचू शकता. सहा झाले, आता राहिले सात अध्याय. तर मग आता सात अध्याय आहे तर तुम्ही रोज एक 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 सहा दिवसामध्ये कंप्लीट करून सातव्या दिवसामध्ये शेवटचा तुम्ही अध्याय करून त्याचा म्हणजे जी तुम्ही दुर्गा सप्तीचं सप्तशतीचं पारायण केलं तर त्याची सांगता करू शकता. आता पारायण करताना आपल्याला जेव्हा आपण पारायण करतो, पारायण झालं पठण झालं की त्या दिवशी यथासंग दान करणं हा महत्त्वाचा नियम आहे. लाल वस्त्र घालण्याचा एक नियम. दुसरा नियम आहे की कसंही आपल्या परिस्थितीनुसार दान करा, लवकरात लवकर माता प्रसन्न होतील, आपली इच्छा पूर्ण करतील. म मन पवित्र ठेवायचा हा पण एक नियम आहे. महत्त्वाचं, नवरात्रीमध्ये पूर्णपणे ब्रह्मचर्य पाळावंच. कोणत्याही प्रकारचं आता बेडरूममध्ये जा, आपल्या पतीच्या शेजारी झोपा, कोणत्याही प्रकारचे संबंध म्हणजे करणं टाळावे. नवरात्रीमध्ये पवित्र राहा आणि ब्रह्मचर्य पाळा, हे नियम आहेत. आणि साधं सात्विक जेवण आहार तुम्ही घ्या. कोणत्याही प्रकारचं आंबट चिंबट, कांदा, लसण हे प्रकारचं खाणं टाळावे. दुर्गा सप्तशतीचं पारायण करताना सात्विक आहार घेणं, खोटं न बोलणं, चिडचिड न करणं, कोणालाही अपशब्द न बोलणं, मनापासून शब्द त्याचा मोठ्या आवाजामध्ये खणखण खणखणीत आवाजात वाचून त्या शब्दाचा उच्चार आपण मनातल्या मनात समजून मग शांतपणाने ते वाचणं, किंवा दररोज दुर्गा सप्तशतीचे दोन दोन अध्याय तीन दिवस वाचून रोज एक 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 वाचू शकता. असं काही नाही की रोजचे सात दिवस सात अध्याय वाचायचे, आता राहतो एक, तर तुम्ही रोजचे सात दिवसामध्ये सात आध दोन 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 अध्याय वाचले समजा तर ते चौदा होऊन चालेल. तर मग दिवस मग पारायण संपून जातं आणि दिवस उरतात. असं न करता तुम्ही तीन दिवस दोन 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 वाचू शकता, किंवा मग एक दिवस दोन, एक दिवस एक, एक दिवस दोन, एक दिवस एकसुद्धा वाचू शकता. असं कोणत्याही शास्त्रामध्ये नाही की नऊ दिवसामध्ये तेरा दिवस तुम्ही या दिवशी हेच अध्याय वाचा. आपल्या पद्धतीनं, आपल्या कामानुसार, आपल्या वातावरणानुसार, तुमच्या याच्यानुसार तुम्ही फक्त पारायण करताना मनापासून श्रद्धेनं, भाव भक्तिभावाने करा, श्रद्धा ठेवा, शांततेनं वाचा. कोणत्याही दिवशी कितीही तुम्ही अध्याय करू शकतात. आपल्याला नऊ दिवसामध्ये ते कंप्लीट झालं करणं गरजेचं आहे. नऊ दिवसामध्ये तेरा अध्याय. आता नऊ दिवसामध्ये आपल्याला काय करायचं, नऊ दिवसामध्ये एक एक अध्याय केला तर नऊ दिवस नऊ अध्याय व्हायले, ते उरले तीन. ते तीन अध्याय तीन दिवसामध्ये एक एक आपल्याला कंप्लीट करायचे. ते तीन दिवस तुम्ही कोणतेही ठरू शकता. आज खूप वेळ आहे तुम्हाला तर आज दोन अध्याय करा. समजा उद्या वेळ नाही दोन अध्याय करायचा तर परवा करा, किंवा मग तुम्हाला जसं जमेल तसं तुमच्या पद्धतीने तुमच्या या याच्यानुसार करू शकता. आता ही झाली पद्धत. जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचं एकाच दिवसामध्ये पूर्ण तेरा अध्याय करायचे असेल तर तुम्हाला तेरा अध्याय करायला कमीत कमी वाचन खूप स्पीड कमी असेल तर तीन तास लागतातच आपल्याला. खूप वाचन तुमचं फास्ट असेल तर अडीच तास तर कसेही करून लागतातच. आता जर तुम्हाला रोज करायचं असेल, पूर्ण पाठ करायचा असेल तर रोजची म्हणजे पूर्ण पूजा अर्चा करून आपल्याला पारायण करून तीन तास कुठेच गेले नाही, तीन तास काढून रोजचं दुर्गा सप्तशतीचं एक पारायण एका दिवसामध्ये करू शकता, किंवा दररोजचे तीन दिवस दोन अध्याय करून बाकीचे एक एक अध्याय करू शकता. नियम सांगितलेले आहे, ब्रह्मचर्य पाळायचं आहे, खोटं बोलायचं नाही, चामडाची चप्पल वापरायची नाही, चामड्याची पर्स वापरायची नाही, चामड्याची पॉकेट वापरायचं नाही. गुटखा, दारू, सिगारेट जे काही तुम्ही व्यसन करता ते करायचं नाही. कांदा लसूण खायचा नाही. ब्रह्मचारी पाहून या देवीच्या बाजूलाच एक चटई टाकून तुम्ही म्हणजे झोपू शकता. बेडरूममध्ये बेडचा वापर करायचा नाही. स्वतःसाठीच हे खूप चांगलं आहे. आरोग्य साथ देत असेल तर नऊ दिवसाचा फराळाचं एक टाईम फराळाचं करून बाकी ज्यूस घेऊन उपवास करू शकता किंवा एक टाईम आपलं आरोग्य साथ देत नसेल तर एक टाईम सात्विक आहार जेवण करू शकता किंवा एक टाईम फराळाचं करून फळं वगैरे खाऊ शकता, असं सुद्धा तुम्ही करू शकता. कांदा लसण टाळायला पाहिजेत या दिवसामध्ये. जो कोणी पारायण करतो त्या व्यक्तीनं यथासांग दान केल्याने त्याला दानाचं तर फळ मिळतं, पण त्या केलेल्या दुर्गा सप्तशतीच्या पारायणाचं सुद्धा फळ मिळतं. फळामध्ये म्हणजे दानामध्ये काय करायचं आपल्याला, जे काय आपण करू शकतो आणि जे समोरच्या व्यक्तीला कामाला येणार आहे ते दान करायचं. दान करणं खूप आवश्यक आहे. लाल वस्त्र घालणं खूप आवश्यक आहे. ब्रह्मचारणं ब्रह्मचार्य पाळणं खूप आवश्यक आहे. आणि कोणत्या दिवशी कोणते अध्याय वाचायचं ते तुमच्या परमा याच्याप्रमाणे टायमाप्रमाणे तुम्हाला ते ठरवायचं आहे किंवा रोज एक दिवस तुम्ही तीन तास टाईम काढून करू शकता. पारायण झाल्यावर दिवसातून तीन वेळा मनापासून दुर्गा मातेचा आपल्याला नामस्मरण म्हणजे जप करायचा आहे. दोन टाईम माता राणीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे. आपल्या याच्याप्रमाणे परिस्थितीनुसार नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर दुर्गा सप्तशतीचं पारायण कसं करावे, कधी करावे, नवरात्रीमध्ये पहिल्या दिवसापासून तर नऊ दिवसापर्यंत ही सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकत नाहीत तर काय करावं, दुर्गा सप्तशतीचं पारायणाचं फळ मिळेल तसं अजून एक महत्त्वाची सेवा आहे आणि ती सेवा फक्त पाच मिनिटाची आहे हे सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.